सातपूर श्रमिकनगर येथील श्यामलाल गुप्ता हिंदी माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना प्रवेश देताना इमारत निधीच्या नावाने 10,000 रुपयाची लाच घेताना शाळेच्या मुख्याध्यापकांसह एका शिक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक करण्यात आली. 56 वर्षीय सुभाषचंद्र कौशल प्रसाद मिश्रा, 57 वर्षीय दिनेश कुमार जमुना प्रसाद पांडे असे या श्यामलाल गुप्ता हिंदी माध्यमिक विद्यालयाच्या लाचखोर मुख्याध्यापक व उपशिक्षकांचे नावे आहे. तक्रारदाराच्या फिर्यादीनुसार श्यामलाल गुप्ता हिंदी विद्यालयात त्यांच्या मुलांना प्रवेश घ्यायचा होता. त्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मिश्रा व उपशिक्षक पांडे या दोघांनी दोन मुलांसाठी 16,000 रुपये इमारत निधीच्या नावाखाली लाच मागितली होती. तक्रारदाराने याविषयी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. लाचलुचपत विभागाने पडताळणी केल्यानंतर तब्बल दोन वेळा लावलेला सापळा फसला. मात्र शनिवारी लाचखोर मुख्याध्यापक व शिक्षकाने पंचासमक्ष 10,000 रुपयांचा पहिला हप्ता घेतला. यावेळी दबा धरून असलेल्या पथकाने दोघांना रंगेहात ताब्यात घेतले. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा गार्गे वालावलकर, उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक विश्वजित जाधव, प्रणय इंगळे, सुनील पवार, सचिन गोसावी, दीपक पवार यांनी पार पाडली. दरम्यान महिन्याभरापूर्वीच याच शाळेतील एका विद्यार्थ्याच्या स्कूल बॅगमध्ये धारदार कोयता पोलिसांनी ताब्यात घेतला होता. म्हणून पुढील अडथळा टळला. मात्र आता तर शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षकांनीच काळीमा फासल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.